वैश्विक प्रणते, राष्ट्रनिर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये 14 ऑक्टोबर 1956ला धम्मक्रांती केली आणि धम्मक्रांतीतून इथल्या व्यवस्था परिवर्तनातून या देशामध्येच नव्हे तर जगाच्या परिवर्तनासाठी, जगाच्या मानवी कल्याणासाठी, जगाचं परिवर्तन करण्यासाठी 22 प्रतिज्ञा दिल्या. या देशातील व्यवस्था परिवर्तनासाठी तर होत्या, पण जगातल्या व्यवस्था हादरवून, जगातील धर्मव्यवस्था हादरवून समतामय जगाची निर्मिती करण्याची ताकद या 22 प्रतिज्ञामध्ये आहे. आणि या देशामध्ये बौद्ध व्हायचं असेल, बौद्ध धम्माची दीक्षा घ्यायचं असेल तर 22 प्रतिज्ञाचं अनुपालन करावं लागतं, 22 प्रतिज्ञा ग्रहण करावं लागते. त्रिशरण पंचशिलाबरोबरच 22 प्रतिज्ञा म्हटल्याशिवाय, 22 प्रतिज्ञा ग्रहण केल्याशिवाय बौद्ध होता येत नाही. आणि म्हणून 2006ला धम्मक्रांतीच्या सुवर्ण जयंतीच्या निमित्तानं मी 2500 मातंगाला बरोबर घेऊन बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. आणि पूर्वीचं माझं जे नाव होतं विष्णू साठे, तो विष्णू साठेंनी 22 प्रतिज्ञा म्हणत असताना पहिलीच प्रतिज्ञा मी ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही, त्यांची उपासना करणार नाही. म्हणून मी माझ्या धम्मदीक्षेबरोबर नामांतरसुद्धा केलं आणि विष्णू साठेचा प्रबुद्ध साठे बनून आज चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियान संपूर्ण महाराष्ट्रात आणि इतर राज्यामध्ये चालवत आहे. खरं म्हणजे 22 प्रतिज्ञा हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बौद्ध धम्माचं संविधान आहे. काय 22 प्रतिज्ञा ह्या बौद्ध धम्माचं संविधान आहे. या संविधानाचं अनुपालन केल्याशिवाय बौद्ध होता येत नाही आणि धम्म कार्य करता येत नाही. 22 प्रतिज्ञाचं अनुपालन करूनच धम्माचा प्रसार प्रचार करावा लागेल. म्हणून 22 प्रतिज्ञा बौद्ध धम्माचं संविधान आहे. 22 प्रतिज्ञा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. काय 22 प्रतिज्ञा म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. 22 प्रतिज्ञा म्हणजे आंबेडकर, 22 प्रतिज्ञा म्हणजे आंबेडकरवाद, 22 प्रतिज्ञा म्हणजे आंबेडकरी चळवळ, 22 प्रतिज्ञा हे व्यवस्था परिवर्तनाचं तत्वज्ञान आणि विचारधारा आहे. एवढंच काय तर मी म्हणेल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा, 22 प्रतिज्ञा म्हणजे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, 22 प्रतिज्ञामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, 22 प्रतिज्ञामध्ये क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, 22 प्रतिज्ञामध्ये लोकमाता अहिल्याबाई होळकर, 22 प्रतिज्ञा म्हणजे जगविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, अरे 22 प्रतिज्ञा म्हणजे मुक्ता साळवे, 22 प्रतिज्ञा म्हणजे धर्म चिकित्सक मुक्ता साळवे, 22 प्रतिज्ञामध्ये क्रांती रक्षक लहुजी वस्ताद, 22 प्रतिज्ञामध्ये छत्रपती संभाजीराजे, 22 प्रतिज्ञामध्ये छत्रपती शाहू महाराज. इथल्या व्यवस्था परिवर्तनाची ब्राह्मणी धर्म व्यवस्थातून बहुजन समाजाला मुक्त करायचं असेल, इथल्या धर्म व्यवस्थेच्या गुलामीतून बहुजन समाजाला मुक्त करण्याचं विचारधारा म्हणजे 22 प्रतिज्ञा होय. ही 22 प्रतिज्ञा कुणाच्या धार्मिक भावना दुखवण्याचा विषय नाही, अजिबात नाही. देव, धर्म आणि जातीच्या मानसिक गुलामीतून स्वतःला मुक्त करण्यासाठी 22 प्रतिज्ञा नसून स्वतःमध्ये बदल करणं, 22 प्रतिज्ञाचं अनुपालन करून स्वतःमध्ये बदल करणं, किंबहुना बौद्ध धर्माच्या विचार आणि तत्वज्ञानातून स्वतःमध्ये परिवर्तन करणं, स्वतःमध्ये बदल करणं म्हणजे धम्मदीक्षा होय. 22 प्रतिज्ञानुसार आणि बौद्ध धर्माच्या तत्वज्ञानानुसार स्वतःमध्ये बदल करणं, स्वतःमध्ये परिवर्तन करणं आणि तशा प्रकारचं अभिवचन स्वतःला देणं म्हणजे बौद्ध धर्माची दीक्षा घेणं होय. हा धार्मिकतेचा हा विधीचा, धार्मिक विधीचा विषय नाही, हे धर्मांतर सुद्धा नाही, हे धम्मक्रांती आहे, धम्मदीक्षा आहे. काय 22 प्रतिज्ञानुसार स्वतःमध्ये बदल स्वतः स्वीकारून स्वतःमध्ये बदल करण्याचा संकल्प आणि स्वतःला दिलेला अभिवचन म्हणजे बौद्ध धम्माची दीक्षा घेणं होय. ही कुणाच्या भावना दुखवण्याचा विषय नाही. आणि 22 प्रतिज्ञानुसार स्वतःमध्ये बदल करत असताना, स्वतःला बदल करण्याचं अभिवचन देत असताना समाजामध्ये तशा प्रकारचा बदल आणि परिवर्तन करण्याचं काम करणं म्हणजे धम्मकार्य करणं. आणि समाजामध्ये 22 प्रतिज्ञानुसार बदल होणं म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारी धम्मक्रांती होय. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारं धम्मक्रांती करायचं असेल तर 22 प्रतिज्ञा घेऊनच बौद्ध धम्माचा विचार आणि प्रसार करावा लागेल. त्या 22 प्रतिज्ञामध्ये 4 महासत्य, मी आर्यसत्य म्हणत नाही, 4 महासत्य, 10 पारमिता आणि अष्टांगिक मार्ग यांची बेरीज सुद्धा 22 येते. चार महासत्य, अष्टांगिक मार्ग आणि 10 पारमिता यांची बेरीज ही 22 येते. म्हणून 22 प्रतिज्ञा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा आणि केवळ ह्या देशातील धर्मव्यवस्था हादरली नाही, केवळ या देशातील मनुवादी ब्राह्मणी धर्मव्यवस्था हादरली नाही, तर जगातील धर्मव्यवस्था आणि भांडवलशाही व्यवस्था हादरली. जगातील धर्मव्यवस्था आणि भांडवलशाहीला हादरवून सोडणारी ताकद म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली 22 प्रतिज्ञा होय.
म्हणजेच 22 प्रतिज्ञा हे भांडवलशाही, ब्राह्मणशाही आणि जगातील धर्मव्यवस्थेला हादरा देऊन मानवी कल्याणाची निर्मिती करणारं तत्वज्ञान म्हणजे 22 प्रतिज्ञा होय. 22 प्रतिज्ञामय होणं म्हणजे स्वतः बौद्धमय होणं. 22 प्रतिज्ञामय होणं म्हणजे भारत बौद्धमय करणं. आणि म्हणून अशा 22 प्रतिज्ञाचं ग्रहण करणं हा धर्मांतराचा विधीचा विषय नाही, स्वतःमध्ये परिवर्तन करणं, 22 प्रतिज्ञानुसार स्वतःमध्ये परिवर्तन करणं म्हणजे धम्मक्रांती आहे, म्हणजे क्रांती आहे. याचा विचार करून करणं म्हणजे 22 प्रतिज्ञा ही जगातील सर्वश्रेष्ठ बुद्धिमत्ता. काय? 22 प्रतिज्ञा ही जगातील सर्वश्रेष्ठ बुद्धिमत्ता, नीतिमत्ता, नीतिवान आणि विज्ञाननिष्ठ आणि त्यातून मानवी कल्याणाचा मार्ग, विचारधारा आणि तत्वज्ञान म्हणजे 22 प्रतिज्ञा आहे. आणि 22 प्रतिज्ञाशिवाय इथल्या व्यवस्था, ब्राह्मणी व्यवस्था परिवर्तन होणार नाही. बौद्ध धम्म हा धार्मिकतेचा विषय नसून बौद्ध धम्म इथल्या व्यवस्था परिवर्तनाची चळवळ आहे. 22 प्रतिज्ञा म्हणजे बहुजन समाजाला सत्ताधारी बनवण्याची ताकद आहे. 22 प्रतिज्ञाचं अनुपालन केल्याशिवाय जातीमध्ये विस्कटलेला बहुजन समाज हा संघटित होणार नाही. म्हणून बहुजन समाजाला सत्ताधारी बनवण्याची ताकद ही 22 प्रतिज्ञात आहे. ही कुणाच्या धार्मिक भावना दुखवण्याचा विषय नाही. 22 प्रतिज्ञा म्हणजे इथला माणूस, इथला कुटुंब, समाज आणि देश आणि जगाचं कल्याण आणि परिवर्तन करण्याची विचारधारा म्हणजे 22 प्रतिज्ञा आहे. म्हणून 22 प्रतिज्ञानं जागतिक भांडवलशाहीला, जागतिक धर्मव्यवस्थेला आणि भारतातील ब्राह्मणी धर्मव्यवस्थेला हादरा देऊन माणसाला मुक्त करून माणसाचं परिवर्तन करणारी आणि माणसाला सन्मान देणारी विचारधारा म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा आहे. आणि ह्या 22 प्रतिज्ञाचं प्रत्येक प्रतिज्ञाचं विश्लेषीकरण, स्पष्टीकरण, त्या प्रत्येक प्रतिज्ञाचं समाजाला कळावं, समाजाचं प्रबोधन व्हावं, यासाठी 22 प्रतिज्ञाचं आपल्या माझ्या या प्रबुद्ध ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये सतत सातत्यानं क्रमशः एक एक 22 प्रतिज्ञा घेऊन त्या बाबतीतलं विश्लेषण करण्याकरता क्रमशः उपक्रम उद्यापासून मी चालू करत आहे. आजपर्यंत माझ्या ह्या प्रबुद्ध ऑफिशियल यूट्यूब चॅनलचं आपण सहर्ष स्वागत केलेलं आहे आणि म्हणून उद्यापासून सुरू होणाऱ्या 22 प्रतिज्ञाचं एका एका प्रतिज्ञाचं विश्लेषण करण्याचं सुद्धा आपण सहर्ष स्वागत कराल.
प्रबुद्ध ऑफिशियल यूट्यूब चॅनेलला ज्यांनी कमेंट केले, शेअर केले, सबस्क्राईब केलं त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत. त्यांच्या आपण ऋणातच आहोत. तुम्ही परिवर्तनाच्या चळवळीमध्ये योगदान देताय, मी फक्त निमित्त आहे. ज्यांनी आतापर्यंत या माझ्या या चॅनेलला म्हणजेच माझ्या ह्या लोकचळवळीला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करून परिवर्तनाच्या चळवळीमध्ये योगदान द्यावं अशी नम्र विनंती करतो.